तर अनएक्सपेक्टेड होती आणि आरती स्टार्ट झाली आणि आम्हाला आरतीचा लाभ भेटला. आरतीचा लाभ तर भेटलाच, पण आम्हाला कसं आहे, तुमच्या नशिबात असेल ना तर नक्की भेटतं सगळं.
काका, मी तुमच्या मुलीसारखी नाही नाही हा माझी नाईट शिफ्ट आहे.
माझी मुलगी सुरक्षित नाहीये आणि तुमची सर ती वॉशरूमला गेलीये.
Hello everyone, welcome back to our new vlog. तर मित्रांनो, आज मी आणि स्वप्नाली जाणार आहे गणपती दर्शनला. तर आज आम्ही आलेलो आहोत पनवेलला. तर आज आम्ही panvel che ganpati आहेत, जेवढे होऊ शकतील तेवढे आम्ही करणार आहोत. तर गाईज, I hope so तुम्ही आपले 6 दिवसाचे व्लॉग पूर्ण बघितले असाल, कारण की आपल्याला पूर्ण 6च्या 6 दिवसाला चांगला प्रतिसाद भेटला, त्याबद्दल तुम्हा सर्वांना thank you so much. तर नसेल बघितला तर तुम्ही आपले व्लॉग बघू शकता. तर आता आम्ही चाललेलो आहोत, जस्ट मी आलेलो आहे थोडा वेळ आधी जॉबवरनं. तर आता चाललेलो आहोत दर्शनाला. आणि गाईज, आपल्या ज्या व्लॉगिंग चॅनल आहे त्याच्याबद्दल पण थोडा डिस्कस करायचा आहे, ते सगळा मी आपल्या व्लॉगच्या एंडला करीन, कारण की आता व्लॉग कसे करायचे, काय काय व्लॉगमध्ये येईल ते सगळं काही तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे, पण ते व्लॉगच्या एंडला डिस्कस करेन, कारण की आता आपल्याला घ्यायचे दर्शन. ते गाईज, आता आम्ही आलेलो आहोत panvel cha mahaganpatiच्या इथे. तुम्हाला दाखवतो, समोरच आहे की खूप मस्त असा डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप मोठा pandol आहे आणि गर्दीसुद्धा आज खूप आहे संडे असल्यामुळे. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे अशी लाईन लागलेली आहे दर्शन घेण्यासाठी आणि समोर खूप छान असा सेट उभारलेला आहे.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा.
सो गाईज, आता आम्ही ganpati bappa जवळ आलो होतो आणि आम्हाला आरतीचा लाभ भेटतो. थोड्याच वेळात आता आरती चालू होणार आहे, दर्शन स्टॉप झालं.
प्रचोदयात्. हरिः ओम. तन्नो श्रीविष्णुः प्रचोदयात्.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि एक गोष्ट तर अनएक्सपेक्टेड होती, आम्ही तिकडे पोचलो जवळ आणि आरती स्टार्ट झाली आणि आम्हाला आरतीचा लाभ भेटला. आरतीचा लाभ तर भेटलाच, पण आम्हाला आरती करायचा सुद्धा लाभ भेटला. ॲक्च्युली ते आमच्या नशिबातच होता, कारण की आम्ही आधी इथे नव्हतो येणार, आम्ही आधी दुसरीकडे जाणार होतो. पण काय झालं काय माहिती, आणि आम्ही इथे गाडी स्टॉप केली. लाईन खूप होती त्यामुळे इथे नव्हतो येणार आणि दर्शनाला गेलो, तिथे जवळ पोचलो तेवढ्यात आम्हाला आरती भेटली. तर हे कसं आहे, तुमच्या नशिबात असेल ना तर नक्की भेटतं सगळं काय.
दर्शन खूप छान झाला. हा महागणपती होता पनवेलचा. आता आम्ही चाललो panvel cha raja चिंतामणीकडे, जे डीमार्टकडे आहे.
गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहोत panvel cha raja चिंतामणीला. मस्त अशी डेकोरेशन, लाइटिंगचा सजावट खूप मस्त केलेला आहे सगळीकडे.
आले माझ्या शंकर दिले दत्त हे गणावांचा नाद हे गुरुदेव.
तर गाईज आता आम्ही निघालेलो आहोत खांदा कॉलनीमध्ये. खांदा कॉलनीमध्ये आपल्याला दोन गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे.
आणि आपल्या समोर सादर करीत आहे.
म्हणे तो चमत्कारी पुरुष. जा मग त्याच्याकडं. आमचे मंदिर भ्रष्ट करायला इकडे कशाला आला? चला जा तिकडे.
पण साईबाबांनी आजारातून बरे झाल्यावर माझ्या बाबांना खंडोबाला नारळ आणि फुलं वाहायला सांगितलं.
जर तो चमत्कारी पुरुष असेल तर खंडोबा तिकडेच बोलावून घेईल. चल चला निघा इथून, निघा.
वैद्यबुवांच्या शब्दांनी घायाळ झालेली दोघं आपलं दुःख आवरीत साईबाबांकडे गेली आणि काय झालं बाळ?
बाबा, बाबा आम्हाला मंदिरात जाऊ देत नाहीत.
का?
ते लोक म्हणतात आम्ही शूद्र आहोत.
हा हा, ते तसंच म्हणणार, कारण तुमच्यासारखी मानवसेवा ते नाही करू शकत आणि म्हणूनच ते तुम्हाला शूद्र म्हणतात.
जा बेटी जा, त्या दगडाजवळ ठेव नारळ आणि फुलं. साईबाबांच्या आज्ञेवरून रमैया आणि विद्या यांनी एका दगडासमोर नारळ आणि फुले अर्पण केली आणि काय चमत्कार!
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया.
गाईस, खूप छान असं आमचं दर्शन झाला खांदेश्वरच्या राजाचा आणि खूप छान असं चलचित्र प्रेझेंट केलं होतं.
तर आता आम्ही चाललोय रायगडच्या राजाकडे.
रायगडच्या राजाच्या दर्शनाला, जो इथेच आहे समोर. तर गाईस, आपण पोहोचलोय रायगडच्या राजाच्या इथे आणि इथे सुद्धा चलचित्र आहे, तर त्यामुळे खूप टाइम लागतोय. एक एक बॅच करून आतमध्ये घेत आहेत.
पुढे दाखवण्यात येणाऱ्या घटना या तुमच्या आमच्या आजूबाजूला घडत आहेत. सावध व्हा.
वाचवा, वाचवा! अहो, कोणीतरी मला वाचवा! काका, मी तुमच्या मुलीसारखी आहे, मला वाचवा! दादा, अहो मी तुमच्या बहिणीसारखी आहे ना, मला वाचवा! ताई, काकू, अहो तुम्ही तरी स्त्री आहात, तुम्ही तरी मला वाचवा! नाही, नाही, हा!
पालघर जिल्ह्यातल्या वसईमध्ये प्रियकरानं प्रेयसीची भर रस्त्यात निर्घृण हत्या केली.
बाबा, मी ठरवलंय, मी मोठी होऊन डॉक्टर होणार.
हो बाळा, जी तुझी इच्छा तीच माझी इच्छा.
Thank you बाबा, मला उडण्यासाठी पंख दिल्याबद्दल. आज माझी नाईट शिफ्ट आहे, सकाळी लवकर घरी ये, काळजी करू नका.
कोलकात्यामध्ये मेडिकल कॉलेजमध्ये महिला डॉक्टरवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आणि या घटनेमुळे संपूर्ण देश हादरला.
आज या समाजात माझी मुलगी सुरक्षित नाहीये आणि तुमचीही.
अरे कोण गोंधळ घालतंय तिकडे? शांत बसा बघू. आजचा सुविचार, लहान मुले देवाघरची फुले. चला पटपट हजेरी द्या. 53 हजर सर, 54 हजर सर, 55 55.
सर, ती वॉशरूमला गेली आहे.
बदलापूरच्या आदर्श शाळेतील शिशु वर्गात शिकणाऱ्या 3 ते 4 वर्षाच्या दोन मुलींवर सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे.
आजचा सुविचार, लहान मुले देवाघरची फुले.
म्हणतात मुलगी शिकली प्रगती झाली. पूर्वी हजेरी पटावर मुलींची संख्या कमी असायची. आज मुलींची संख्या तर वाढलीय, पण त्या सुरक्षित नाहीत. दिवसाढवळ्या भर चौकात एका मुलीची हत्या केली गेली. मणिपूरमध्ये तर नराधमांनी दोन स्त्रियांना नग्न करून चौका चौकात फिरवलं. स्त्री कोणत्याही जातीची असो किंवा कोणत्याही वयाची, ती आज या समाजात सुरक्षित नाही. ही परिस्थिती कधी बदलणार?
जगदंब, घाबरू नकोस पोरी. आई भवानीचे रूप आहात तुम्ही. स्वाभिमानासाठी लढणाऱ्या राणी लक्ष्मीबाईच्या लेकी आहात तुम्ही. तुमच्यावर, तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तीवर अत्याचार होत असेल तर आवाज उठवा, सशक्त व्हा. आणि हो, या घटना आपल्या समाजात घडत आहेत, त्यामुळे हे थांबवणं देखील आपल्याच हातात आहे. स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्याला बदलायला हवा. स्त्री ही देवी असते आणि तिचा सन्मान तिला मिळायलाच हवा. आई महालक्ष्मी आणि गणराया चरणी हीच आमची
अवतार बाई ही.
तुझो वाली तो हे गणराया.
तुझे तो हे गणेशा, देवांचा देवराया, देवाधार तुझी साया, तुझो वाळितो हे गणराया.
या लडकरत्या जगण्यावर झुंजाया दे.
सो गाईज, जस्ट आमचं दर्शन झालेलं आहे, जस्ट दर्शन करून आलेलो आहोत आणि खूप असा सुंदर मेसेज दिलेला आहे. तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओमध्ये, जे लेटेस्ट आधारित घटना होत्या त्याच्यावरती असा मेसेज दिलेला आहे इथे मंडळाने. आणि हां,
लाईव्ह ॲक्ट आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघणारच. आणि इथे दर्शनाला पण खूप गर्दी आहे आणि खूप टाइम लागला ना,
हो, आम्हाला पण खूप टाईम लागला, बट वर्थ it आहे.
बट वर्थ होतं,
हां, खूप असा सुंदर मेसेज दिलेला आहे आणि मूर्ती पण खूप देखणी आहे, खूप आकर्षित आहे, खूप मस्त मूर्ती आहे.
आकर्षक.
सो गाईज, जस्ट आम्ही घरी आलेलो आहोत. मला काही जास्त गणपती कवर करताना आले, कारण की तुम्ही बघू शकता 12:30 वाजलेले आहेत. आता हा व्लॉग मी एडिट करेन आजच आणि उद्या मला अपलोड करायचा आहे आणि उद्या मला जॉबलासुद्धा जायचं आहे, स्वप्नालीसुद्धा जॉबला बसायचं आहे. त्यामुळे आम्ही लवकर आलो घरी, कारण की अजून गणपती मला कवर करायचे होते 2-3. ॲक्च्युली पहिल्या गणपतीची तर आपल्याला आरती भेटली, तिथे आपला 1 तास गेला, त्यामुळे गणपती कवर करताना आले, बट आरती भेटली हे खूप मेन गोष्ट आहे. तर गाईज, मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला बोललो होतो की आपल्याला व्लॉग संदर्भात तुमच्याशी बोलायचं आहे. तर गाईज, आपले लेटेस्ट लास्ट वीकपासनं कंटिन्यू व्लॉग्स येतात जे गणपतीचे होते. आम्ही गावाला गेलो होतो, कंटिन्यू व्लॉग टाकतोय, तर तिकडे आपल्याला खूप चांगला सपोर्ट भेटला तुमच्याकडनं. तुम्ही खूप चांगला सपोर्ट केला. आपला चॅनल जो आहे तो नवीन आहे, नवीन चॅनल असूनसुद्धा तुम्ही खूप चांगला सपोर्ट दिलात आणि खूप चांगले व्ह्यूज आले आपल्या व्हिडिओजला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचा मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, आता ह्या वीकपासनं आपले जे व्लॉग्स आहेत ते मी तुम्हाला आमची जी डेली लाईफस्टाईल असेल, म्हणजे मंडे टू फ्रायडेपर्यंत जे काय होतील ते एक व्लॉग त्याचा होईल मंडे टू फ्रायडे. आणि सॅटर्डे संडेला आम्ही कुठे ना कुठं बाहेर जातोच आणि त्या मंडे टू फ्रायडेच्या ह्याच्यामध्ये काय चॅलेंजेस व्हिडिओज असतील ते तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकतास. चॅलेंजेस व्हिडिओज असतील, फूड चॅलेंजेस असतील, कुठे फूड ट्राय करत असेल, ते सगळं काय आम्ही सॅटर्डे संडेला सुट्टी असते त्या टायमाला आम्ही ट्राय करू. किंवा कुठे व्हिजिट करायचे असेल, कुठली प्लेस असेल, ते सगळं काही तुम्ही सजेस्ट करू शकता. आता आम्ही पनवेलमध्ये राहतो, पनवेलच्या आजूबाजूला कुठल्या प्लेसेस असतील, नवी मुंबईमध्ये प्लेसेस असतील ते तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता. कुठे फूड ट्राय करायचं असेल ते सगळं काही सांगू शकता, कारण की तुम्ही सांगाल तर आम्ही तसे व्लॉग तुम्हाला देऊ शकू. मी माझ्याकडनं 100% ट्राय करेनच व्लॉग तुम्हाला चांगले देण्याचा. तर I hope so तुम्हाला आपला जो हा व्लॉग आहे तो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करून सांगा की व्हिडिओ कशी झाली होती. तुमची एक कमेंट आम्हाला खूप सारा मोटिवेशन देऊन जाते. तर कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी झाली होती. तर thank you, परत एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. बाय.